म्हसोबा मंदिरजवळ शिवाजीनगर, जेलरोड, नाशिक रोड परिसरात दिनांक 13 नोव्हेंबरला रात्री 9 वाजेच्या सुमारास 7 ते 8 संशयितांनी तोंडाला मास्क लावून हातात लोखंडी कोयते, तलवारी आणि बाहुबली हत्यार घेऊन गाड्यांची तोडफोड करून परिसरात दहशत माजवली. तसेच फिर्यादी धनंजय दीपक सागवान यास धमकावून बळजबरीने त्याच्याजवळील मोबाईल, घड्याळ, चैन असे हिसकावल्याने नाशिक रोड पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल होता. सदर प्रकार हा अतिशय गंभीर स्वरूपाचा असल्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नमूद गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणून सदर गुन्ह्यातील आरोपितांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांनी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना पोलीस ठाण्यास तात्काळ बोलावून घेऊन नमूद गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे मार्गदर्शन केले. या गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्हा हा राकेश उर्फ राका लोंढे, प्रज्वेल उर्फ पजा गुंजाळ, प्रथमेश उर्फ नन्या शेलार, प्रफुल्ल उर्फ बाबा शेजवळ, विशाल चाफळकर, सिद्धार्थ उर्फ रघु बनसोड, करण डोंगरे, किरण उर्फ किरण्या आणि अमोल उर्फ आंबी यांनी केला असून ते साईनाथ नगर मोकळे मैदान येथे दिनांक 15 नोव्हेंबरला दुपारी येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. परंतु नमूद संशयित हे अतिशय चपळ असल्यानं ते पळून जाण्याची दाट शक्यता होती. त्यामुळे पथकानं पोलीस मित्राची रिक्षा मागवून घेऊन पोलिसांची ओळख लपविण्याकरता तिच्यामध्ये चालक म्हणून पोलीस हवालदार विशाल पाटील आणि सोबत पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार सागर आडणे, पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस अंमलदार रोहित शिंदे, पोलीस अंमलदार योगेश रानडे असे पॅसेंजर म्हणून बसविले. वरील गुन्ह्यातील संशयित हे साईनाथ नगर मोकळे मैदान येथे उभे असताना पत्ता विचारण्याचा बहाणा करून त्यांच्यावर अचानक छापा टाकून राकेश उर्फ राका संपत लोंढे, प्रज्वल उर्फ पजा सुरेश गुंजाळ, प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार विसंबा यांना ताब्यात घेतले. त्यांना पोलीस ठाण्यास आणून पोलिसी खाक्या दाखविल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यात वापरलेले धारदार हत्यारे, मोटारसायकली आणि जबरीनं खेचून नेलेले मोबाईल फोन, घड्याळ या वस्तू काढून दिल्या. तसेच गुन्ह्यातील उर्वरित आरोपितांचा शोध चालू असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि मदतनीस पोलीस अंमलदार संतोष पिंगळ करत आहेत.